मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते, माजी खासदार, माजी आमदार लहानु कोम यांचं निधन. तलासरी स्वयंस्फूर्तीने 100% कडकडीत बंद करण्यात आलाय. कॉम्रेड लहानु कोम अमर रहे घोषणांनी तलासरी चांगलंच दणाणलंय. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते, माजी खासदार, माजी आमदार कॉम्रेड लहानु कोम यांच्या निधनाने सर्वत्र शोककळा पसरली. जनतेच्या मनातील आदरस्थान व सर्वांना आपलेसे वाटणारे कॉम्रेड लहानु कोम यांच्या दुःखद निधनाने सर्वत्र शोककळा पसरली आहे. तलासरी शहरासह तालुक्यातील नागरिकांनी आपली दुकाने बंद ठेवून या दुःखद प्रसंगात सामील झालेत. कॉम्रेड लहानु कोम हे 1959 सालापासून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षात सक्रिय होते. शेवटपर्यंत आपला विचार, आचार आणि तत्व सोडली नाहीत. आदिवासी प्रगती मंडळ या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी गेली 6 दशके आदिवासी मुलामुलींना शिक्षण देण्याचं काम अहोरात्र केलं. त्यांच्या निधनामुळे आदिवासी शोषित वंचितांच्या विकासासाठी झटणारे एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व काळाच्या पडद्याआड गेल्यानं सर्वत्र शोककळा पसरली आहे. माजी खासदार, माजी आमदार कॉम्रेड लहानु कोम यांचे आज पहाटे अल्पशा आजाराने निधन झाले. ते 10 दिवस एका खासगी रुग्णालयात ॲडमिट होते. तलासरी येथून निघालेल्या त्यांच्या अंत्ययात्रेत मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा नेता हरपल्याने अनेकांनी दुःख व्यक्त केले. त्यांना विविध संघटना, संस्था, नागरिकांतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. The police news bureau, Talasari.